नमस्कार. अ, आज खूप आनंद आहे मला. त्याचं कारण असं आहे की नेहमीच मी कलाक्षेत्रामध्ये काम करत असतो, अ, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, पण पहिल्यांदा आज माझ्या पत्रकार मित्रमंडळींनी माझा वाढदिवस साजरा केला. याचं सगळं श्रेय जाते माझ्या ह्या सगळ्या टीमला, या सगळ्या मित्रांना, ज्यांनी खास अ- अचानक त्यांना कळलं आणि माझा वाढदिवस आहे त्यांनी साजरा केलेला आहे. तर मी सगळ्यांचे सगळ्यांचा ऋणी आहे, मनापासून धन्यवाद म्हणतो. असंच सहकार्य, असंच प्रेम आपल्यामध्ये राहू द्या आणि अशीच आपली टीम, अशी पत्रकारांची टीम अशीच पुढे जाऊ द्या. आणि अ, माझे सहकारी मित्र आमचे अनिल सर काय म्हणतायत बघूया.
गेली पंधरा वीस वर्ष आम्ही अ, एकत्र आहोत, एकत्र काम करतो. वायकरांना मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून ओळखतो. अतिशय मेहनतीने काम करतात. पाच हजार गाणी यांनी स्वतः डायरेक्शन केलेले आहेत. मोठे दिग्दर्शक आहेत. कलाक्षेत्रात त्यांचं फार मोठं नाव आहे आणि पत्रकारितेत सुद्धा यांचं नाव आहे. यांचं नाव असंच खूप खूप मोठे व्हावं, यांना मोठी मोठी कामं मिळावीत आणि त्यांच्याबरोबर आम्हाला पण सहकार्य मिळावं. आम्हाला सगळ्यांना छोट्याशा एखाद्या मालिकांमध्ये, चित्रपटामध्ये छोटी छोटी का होईना भूमिका मिळावी हीच अपेक्षा. आणि तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you, thank you so much.
माझं नाव Jayashree Dimle, Pune twenty four news माझं चॅनल आहे आणि जितू सरांना मी बऱ्याच वर्षापासून ओळखते. खूप चांगलं त्यांचं अँकरिंग आहे, खूप चांगलं वर्क आहे, खूप छान ते वर्क करतात, पत्रकारिता पण खूप छान करतात आणि या पलीकडे पण एक माणूस म्हणून पण ते खूप छान आहेत. आणि माझ्यातर्फे पुणे ट्वेंटी फोर न्यूजतर्फे जितू सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आगामी काळामध्ये त्यांना खूप सारं ब्लेसिंग लाभो सगळ्यांचं आणि खूप चांगली भरभराट हो.
Thank you.
मी सुधीर भगत, देश माझा न्यूज. अ, आपण आता वायकरांचा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल अ, सगळ्या आपल्या पत्रकार मित्रांचे हार्दिक अभिनंदन आणि आपले जे सर वायकर सर आहेत त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच आपल्या.
Thank you.
नमस्कार, मी सुनील शिरसाट, स्वदेश न्यूज तर्फे अ, वायकर सरांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
नमस्कार, रुपेश केसेकर, प्रत्यंचा या चॅनलतर्फे वायकर सरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यातील त्यांनी जे काही ध्येय स्वीकारलेले आहे, त्यांचे जे काही त्यांनी कारकीर्द न आतापर्यंत घडवली आहे, तीच कारकीर्द त्यांनी अजूनही भविष्यामध्ये अजून भरभराटीने पुढे न्यावी ही अपेक्षा आणि ह्याच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी Suhas Vaidya, Gavdarpan twenty four news channel. आज जितेंद्र वायकर यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की आज त्यांचा वाढदिवस आपण साजरा करूया. आणि अतिशय एक अ, चांगले मित्र पण आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांचं काम अतिशय खूपच सुरेख आहे. त्यांनी अतिशय गाणी चांगली केली आहेत. आम्ही त्यांचा एक काटाकीर नावाचा चित्रपट बघितला होता, एवढा सुंदर चित्रपट होता, खूप चांगलं चित्र, त्यांचं दिग्दर्शन आहे. आणि मी अशी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
या वर्षीचा महाराष्ट्र शासनाचा आवड आहे चित्रपटाला.
अरे वा, आणि ह्या वर्षी महाराष्ट्र चित्रपटाचा आहे ना अवॉर्ड मिळालेला आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी Prashant Nikav, M D news Maharashtra, अ, मराठी दुनियादारीचा कार्यकारी संपादक, त्याचबरोबर ते विशेष संपादक, अ, महाराष्ट्राची भूमी न्यूज आणि कोषाध्यक्ष अ, पुणे शहर पत्रकार संघ यांच्यातर्फे प्रथमतः जितू वायकर यांना अ, खूप खूप हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. देवानंद म्हणतात की जसं एज is just count, त्यामुळं आपल्याला असं वाटतं की जगामध्ये जगताना कसं जगलं त्यापेक्षा किती जगलं असं महत्त्वाचं आहे. नक्कीच अशा सांस्कृतिक असेल, चित्रपट असेल आणि त्याचबरोबर ती पत्रकारिता क्षेत्रामध्ये सांस्कृतिक पत्रकारिता त्यांचा मेन पिंड मानला जातो. आणि पप्पी दे पप्पी दे पारुला सारखे असतील किंवा या सरांनी सांगितलं काटा किरला आत्ताच त्यांनी महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. नक्कीच अशा अ, एक अ, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर ती सर्वांना मिळून आणि सगळ्यांना आदर देणारे जितेंद्र वायकर नक्कीच पुढं एक मार्गदर्शक असतील आणि पत्रकारितेमध्ये जे मानतात ते उत्कृष्ट व सूत्रसंचालक आहे. नक्कीच पत्रकारिता एक वेगळं ब बदल घडवते, चित्रपट बदल घडवते, एक आरसा आहे. नक्कीच अशा क्षेत्रासाठी नक्कीच खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
वा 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 वा, thank you, मस्त,
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे हनुमंत समुखराव, सेलिब्रिटी नेटवर्क भारत आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अ, जितू सरांना.
thank you,
तर त्यांचं काम म्हणजे मल्टी टॅलेंटेड, जसं की ॲक्टिंगमध्ये आहे, डान्सिंगमध्ये आहे, परत म्युझिकमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त अल्बम बनवलेले आहेत आणि ॲज the डिरेक्शनमध्ये त्यांना आत्ताच पुरस्कार मिळाला आणि त्यांचं दुसरं पण तिरुपती बालाजी ह्याच्यावर पण काम चाललेलं आहे आणि स्वतःच प्रोड्यूस करतात सर. त्यांना अ, एक पुरस्कार मिळाला, आणखीन त्यांना नॅशनल मिळो, त्यांच्यासाठी शुभेच्छा.
thank you, thank you so much,
me Sumit Ambekar, media one न्यूजतर्फे जितू दादांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर मी जितू दादा असं म्हटलं, जरी वयाने मोठे असले तरी त्यांचं आमच्या सर्वांसोबत अ, एक मैत्रीचं नातं आहे, भावासारखं अ, त्यांचं प्रेम सर्वांवर आहे. आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्ताने मी हीच अपेक्षा करतो की त्यांना इथून पुढे देखील अजून उत्तम अ, आरोग्य असेल, धनसंपदा असेल, संपूर्ण त्यांच्या इच्छा आकांक्षा ज्या काही आहेत त्या पूर्ण होत. आणि जितू दादा, तुम्हाला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
thank you, thank you.
Jitendra वायकरांची ओळख म्हणजे जितेंद्र वायकरांचं सगळ्यात फेमस गाणं जे होतं ना ते म्हणजे पार पप्पी दे पप्पी दे पारोला. त्याचं जे गाण्याचं डायरेक्शन यांनी केलेलं आहे, खूप छान गाणं होतं, अतिशय लोकप्रिय झालं, प्रसिद्ध झालं.
मी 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 मित्रांमध्ये एक मुद्दामून बोलतो नेहमीच, <clears throat> माझी जवळजवळ साडेतीन हजार गाणी आहेत, सगळी गाणी हिट आहेत. माझं गाणं गुबू गुबू वाजता आहे, बघ बघ सखे कसं गुबू होते माझं गाणं आहे, पार्वतीच्या बाळा माझं गाणं आहे. त्यानंतर सगळ्यात जास्त गाजलेलं माझं गाणं म्हणजे भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटे. ही सगळी गाणी असताना फक्त पप्पी दे पारूसाठी माझी ओळख होते, ह्याचं मला कधी कधी दुःख वाटतं.
नाही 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 ते नाही नाही त्याची खंत का वाटते, कारण बाकीची गाणी माझ्या एवढं लक्षात नव्हती, हे गाणं माझ्या लक्षात म्हणून मी बोललो.
खंत नाही वाटत, बरोबर तुमच्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची आता तिरुपती बालाजी ही फिल्म ते प्रोड्यूस करतात आहे आणि त्यासाठी समाजातले जे दानशूर व्यक्ती आहेत किंवा ज्यांना चित्रपटासाठी फायनान्स करायचे त्या अशा लोकांनी त्यांना चित्रपटासाठी नक नक्की सहाय्य करावं एवढीच एक विनंती करतो.
Thank you यार, thank you so much.
नमस्कार, मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूज या चॅनेलच्या वतीने आणि आमच्या खंडाळे परिवाराच्या वतीने जितेंद्र वायकर हे आमचे बंधुतुल्य, ऋषितुल्य असे व्यक्तिमत्वाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यांचा कार्यकाळ पाहिला तर अनेक मराठी चित्रपटातील हिरोईन्स म्हणतो आपण त्यांना, ते मला प्रमोटच म्हणायचं, पण नक्की माझे शब्द इकडे गेल्यात का तिकडे गेल्यात हे त्यांच्याकडून काढून घ्यायचे होते, कारण दिग्दर्शक आहेत ते.
ओ ओ, ओ, क्या बात
चुका बरोबर पकडतात,
हे
है.
चुका पकडतात ते.
भगवान, पत्रकारांनी पलटी.
मस्त मस्त.
ऑन कॅमेरा पलटी मारली, ह्याच्यात किती मोठं महत्त्व आहे बघा.
हा.
शब्द.
माझ्याकडून वायकर सरांना जन्मदिवसाच्या पुन्हा पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी जी निश्चित केलेले ध्येय आहे त्यांना मिळो यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.